shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे महामार्गावर वाहन चालकांना कोयता आणि सूर्याचा धाक दाखवून लूटमार करणाऱ्या दोन टोळ्यांमधील 4 संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलं असून 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. या सर्वांकडून सुपा पोलीस ठाण्यातील जबरी चोरीचे 3 गंभीर गुन्हे उघडकीस आलेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरण कबाडी आणि ज्योती गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान गांधीनगर बोल्हेगाव परिसरात टोळी जमल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकानं धाड टाकून संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आणि ढोल ताशाच्या दणदणाटात बुधवारी अहिल्यानगर शहरात गणरायाचं आगमन झालंय. घरोघरी तसंच सार्वजनिक मंडळांनी मोठ्या उत्साहात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून 10 दिवसाच्या गणेश उत्सवाला प्रारंभ झालाय. शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री विशाल गणेश मंदिरात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते श्रींची प्राण प्रतिष्ठापना विधिवत पार पडली आहे. यावेळी रुद्रवंश ढोल पथकाच्या गजरानं परिसर उत्साहानं दुमदुमला, तर भिंगारमध्ये मानाच्या देशमुखवाडा गणपतीची प्रतिष्ठापना झाली. केडगाव येथील तरुणानं पत्नी आणि सासरच्या मंडळींच्या मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रोहन बाबासाहेब कराड असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी मृताचे वडील बाबासाहेब विक्रम कराड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 9 जणांविरुद्ध आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोन्याचे दागिने पहिल्यापेक्षा जास्त उजळून देतो असे म्हणून 2 अनोळखी इसमांनी एका 78 वर्षीय वृद्ध महिलेकडील सुमारे 5 तोळ्याचे दागिने फसवणूक करून नेली आहेत. मंगळवार दुपारी वीर सावरकर मार्ग वसंत टेकडी सावेडी इथं ही घटना घडली आहे. या प्रकरणी सुमन माणिक बैरागी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर अधिक तपास करीत आहेत. नगर शहरातील सावेडी उपनगरात वॉर्ड क्रमांक 2 मधील लक्ष्मीनगर इथं भटक्या कुत्र्यांच्या टोळीनं अचानक एका महिलेवर हल्ला केलाय. या घटनेत महिला गंभीर जखमी झाली असून भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः महिलेच्या अंगाचे लचके तोडलेत. त्यामुळे नगरमध्ये पुन्हा एकदा भटक्या कुत्र्यांची दहशत पाहायला मिळाली असून नागरिक भयभीत झालेत. या घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक आणि भाजपचे शहर सरचिटणीस निखिल वारे यांनी रुग्णालयात धाव घेत त्यांची विचारपूस केली आहे. कुत्र्यांनी कासारे यांच्या हातांना पायांना मोठ्या प्रमाणात चावा घेतल्यानं त्यांना मोठ्या जखमा झाल्यात. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.